श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
श्री स्वामी समर्थ. चला तर आपण दर्शन करून घेऊया एकदा. चला सगळ्यांनी दर्शन करून घ्या स्वामींचे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर चला स्वामींचं मंत्रसुद्धा वाचून घेऊया, सर्वांनी वाचून घ्या. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी आहे रे मना. आणि स्वामींचं हे सुद्धा एक म्हणणं आहे की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरोखर हे बरोबरच आहे, कारण की ज्यांना स्वामींचे अनुभव आहेत त्यांना याच्यामध्ये काही सांगण्याची जरूरत नाही आहे. आणि ज्यांना कोणाला अनुभव नाही किंवा यांच्याबद्दल माहिती नाही आहे तर तुम्ही एकदा नक्की त्यांच्याजवळ या, स्वामींजवळ या, कोणत्याही मंदिरामध्ये या आणि तुमचे काही टेन्शन्स असतील किंवा प्रश्न असतील ते तुम्ही स्वामींपुढे मांडून बघा. नक्कीच तुमच्या प्रश्नाला उत्तर तिथून मिळेलच 24 घंट्याच्या आत आणि तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्की येईल. सगळ्यांना good morning, Shri Swami Samarth. Thank you so much जे पण लोक आले असतील लाईव्ह आपल्यासोबत. लाईक करून घ्या सर्वांनी स्ट्रीमला. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर थोड्या वेळाने भेटूच आपण. हां, आता मी तिकडे जाणार आहे, याच्यामध्ये मठामध्ये वगैरे जाऊ, तिकडून सुद्धा लाईव्ह घेईल. श्री स्वामी समर्थ. आता कसं सकाळी सकाळी पूजेचा टाईम असतो ना, त्याच्यामुळे जास्त एक 10 मिनिटच घेत असतो लाईव्ह. आपण 10 वाजता वगैरे लाईव्ह कंटिन्यू करू नंतर. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता सकाळी सकाळी स्वामींची पूजा वगैरे करतात ना, महाराज वगैरे आलेले आहेत, तर त्यांना डिस्टर्ब नको, त्याच्यामुळे.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हां, चला तर भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. Thank you so much live आणि गेलो. श्री स्वामी समर्थ. आता चाललोय मी इकडे बाहेर थोडंसं कामानिमित्त. मंदिरात आपण रोजच येत असतो. हा मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता इकडून. चला भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये एक थोड्या वेळाने 10 वाजता. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.